देशप्रेमी या लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जवळजवळ 1 लाखहून अधिक लोक हा कार्यक्रम बघतायत. या कार्यक्रमाचं सादरीकरण इथले प्रेक्षक आणि ती सगळी मंडळी आहेत, त्याबद्दल दादांचं कौतुक. आज आपण हा जीवनगौरव पुरस्कार देत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. एक आदर्शवत चिंतनशील व्यक्तिमत्व, मुरब्बी राजकारणी, सहृदयी प्रेमळ माणूस, शैलीदार वक्ते व विचारवंत डॉक्टर आण्णासाहेब डांगे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आम्हा अहिल्या महोत्सव संयोजन समितीच्या वतीनं सन्मानपूर्वक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे. साहेब, आपल्या प्रारंभिक जीवनाची सुरुवात अतिशय खडतर प्रवासानं झाली. वारकरी परंपरा असलेल्या शेतकरी मेंढपाळ कुटुंबात आपला जन्म झाला. शेतकरी वारसा असल्याने पिकेल त्याचं विकेल या उक्तीला उराशी धरून आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रगत शेतीची कास धरली. प्रचंड मेहनत करून आपण पंचक्रोशीत प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवले. एका शेतकरी कुटुंबातील ध्येयवेडा तरुणापासून सुरू झालेला आपला प्रवास एक अन्यायाविरोधात लढणारा एक आदर्शवत जिवंत संघर्ष व अन्यायी प्रवृत्तीच्या विरोधी प्रवाहातील सकारात्मक विचारधारा बनला आहे. आता कुठे प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि या प्रवासात आम्हालाही दोन पावले आपल्या सोबत चालता यावीत, आपल्या सावलीत दोन क्षण घालवता यावीत, यासाठी हा पुरस्कार प्रपंच. साहेब, आपण वयाच्या बालवयापासून म्हणजेच 20व्या वर्षापासून अन्यायाविरोधात आंदोलन, विरोधी मोर्च, सत्याग्रह, उपोषण, कॅन्डल मार्च सुरू केलीत आणि यशस्वी सुद्धा केलीत. आपण नेहमीच अन्यायाविरोधात आवाज उठवलात. आणीबाणीत भूमिगत कार्य, शेतकरी कर्जमाफी, जुलमी सरकार विरोधी आंदोलन अशा एक ना अनेक कार्यासाठी आपण गेंड्याच्या कातडीच्या प्रस्थापित सरकारला त्यांची जागा जनतेसमोर दाखवली आणि हक्काकरता नेहमीच पायघड्या घालायला लावल्या. आपण जनसंघ पक्षाच्या माध्यमातून सामान्य कार्यकर्ता ते जिल्हा परिषद अध्यक्ष पद मिळवत राजकारणामध्ये सक्रिय झालात. अन्यायी व्यक्तींच्या मदतीसाठी प्रस्थापित सरकारने विरोध दर्शवल्यानंतर काठी घेण्याचा इशाराही आपण दिलात. अनेक प्रसंगी जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण तुरुंगवास भोगलात. विविध संघटना, कृती समित्या स्थापन करून अन्यायी प्रवृत्तीच्या विरोधी पाठपुरावा केलात. गोरगरीब भटक्या विमुक्तांसाठी शिक्षण संस्था काढल्यात. यातून आपलं शिक्षण प्रेम आम्हाला जाणवतं. चंदन कृषी उद्योग सहकारी संस्था, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीची स्थापना करून सहकार क्षेत्राला बळ दिले. कार्यमग्नता हे जीवन, मृत्यू हीच विश्रांती हे आपलं तत्व. रंजल्या गांजलेल्या आधार देणं, सामान्य जनांचे जीवनमान उंचावण्यासाठी आजही आपण धडपडत राहता.
तरुणांना लाजवेल असा आपला दांडगा उत्साह आपल्यामध्ये दिसून येतो. आज आपण वयाने जरी ज्येष्ठ असाल तरी डौलदार मनाने विचारातले चिरतरुण आहात. आपण दिलेल्या या संस्कारांच्या कार्यात ऋण आमच्याकडून इतक्यात फेडता न येण्यासारखे आहेत. इतकं अतुलनीय कार्य आपल्या हातून घडत आहे आणि त्या विचारांची धगधगती मशाल आपल्याकडून पेटत आहे. एका सामान्य खेड्यातलं धनगराचं पोर अन्यायविरोधी लढतं आणि जनतेला न्याय मिळवून देतं, हे सारं अविश्वसनीय असं आहे. खऱ्या अर्थाने आपण अहिल्यादेवी होळकरांच्या विचारांचे पाईक झालात. ऐक ऐक माझ्या जीवा पिढेलाच कनन, दे रे गांजल्याचे हात त्याचं ऐकर म्हणन, अशी विनवणी कवी कवी बहिणाबाईंनी केली असती तरी समाजातील एखादीच व्यक्ती ही विनवणी आज्ञा समजून कामाला लागतात आणि त्यावेळी आम्हास आपली आठवण आल्याशिवाय राहत नाही. अर्थातच डोळ्यासमोर जिवंत चित्र उभं राहतं ते म्हणजे साहेब आपलं. समाज जीवनामध्ये जीवन जगत असताना आमच्या समवेत पितृतुल्य आदर्श व्यक्तिमत्व, विचारवंत मार्गदर्शक नातं असल्याने या मानपत्रामध्ये कौटुंबिक जिव्हाळा, आपुलकी, स्नेहभावना, संस्कार, प्रेम, विश्वास आणि हक्क व अधिकार आहे. अशा या श्रेष्ठ आदर्श व्यक्तिमत्वास अर्थात आपल्या प्रिय आण्णासाहेब डांगे साहेबांना अहिल्या रत्न जीवन गौरव पुरस्कार प्रदान करत असल्याने आम्हाला विशेष आनंद होत आहे. खरं सांगू साहेब, चौंडीचा जणू शिल्पकार असं आपल्याला जर म्हणलं तर ते काही वावगं ठरणार नाही. असे अनेक नाना विविध रूपं आपल्याला देता येतील. खऱ्या अर्थानं अहिल्याबाईंचे पाईक आपण आहात. हा पुरस्कार केवळ एक निमित्त आहे, खरी ओढ आहे आपल्यासारख्या वंदनीय व्यक्तींचा आशीर्वाद आणि माया मिळवण्याची, विचारांची सावली आमच्यावरती पाडण्याची, आपल्याकडून आपल्या विचारांची प्रेरणा मिळावी. आज आम्ही स्वतःच धन्य समजतो व देवाचे आभार मानतो की अशा या महनीय व्यक्तींचा सहवास आज आम्हाला लाभतो. साहेब, आपणास पुढील आयुष्य आरोग्य संपन्न, कुटुंब स्वास्थ्य धनसंपन्न व दीर्घायुष्य लाभो हीच आमच्याकडून ईश्वरचरणी प्रार्थना. साहेब, आपणास आपल्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. आपला आशीर्वाद कायम राहू दे. आपलाच विवेक कोकरे. धन्यवाद. आणि याचं शब्दांकन केलेलं आहे प्रवीण बाजीराव साळुंके यांनी.
यानंतर माननीय खासदार सुप्रियाताईंच्या हस्ते आपल्या आप्पांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला जाईल. मी ताईंना विनंती करते की त्यांनी पुरस्कार प्रदान करावा. सर्वांनी टाळ्या वाजवून या पुरस्काराची उंची अजून वाढवावी अशी मी विनंती करते. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. टाळ्यांचा आवाज अजूनही लहान येतोय. आप्पांनी जे पूर्ण जीवनभर कार्य केलेलं आहे त्या कार्याचा गौरव हा तुमच्या टाळ्यांनी झाला पाहिजे.
त्यांचं कार्य हे फक्त कोणत्याही एका क्षेत्रापुरतं मर्यादित नाही, तर त्यांनी अनेक क्षेत्रात स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं कार्य पुढे चालवण्याचं काम अण्णांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. त्यांचा आपण गौरव करतोय. प्रत्येकाला व्यासपीठावरती येऊन त्यांचा गौरव करणं शक्य नाही आहे. तुम्ही आपल्याच जागेवरून टाळ्या वाजवत राहा, हाच त्यांच्यासाठी असणारा गौरव असेल. धन्यवाद ताई. यानंतर संसदेत ज्यांचं भाषण, ज्यांचा आवाज दुमदुमत असतो ते आपण टीव्हीवर नेहमीच ऐकतो. अनेक